Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील shiva या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेचं असणारं वेगळं कथानक प्रेक्षकांना खूप आवडले. सध्या मालिकेत आशूने शिवावरच्या त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तर हळूहळू shiva आणि आशूमधील नातं सुद्धा खुलतंय. अशातच आता नुकताच मालिकेचा एक नवा Promo समोर आलाय. यात आशू आणि शिवाचे खास रोमॅन्टिक क्षण आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नेमकं रात्री झालं तरी काय?
shiva लाजली.
काय ग shiva, का लाजलीस?
हो काकू, तुम्हाला माहितीये का shiva लाजली.
shiva लाजली?
shiva shiva थांब, तू का लाजती?
तू पण.
मालिकेत शिवासाठी आशूने स्वतःचं घर सोडलंय, पण हे सीताईला मात्र पटलं नाहीये. तर अशातच अजूनही आशू आणि शिवाविरुद्ध दिव्याची कारस्थानं सुरू आहेत.
तू इथून कसा परत जात नाहीस बघतेच मी. राजकुमार आशुतोष देसाई, तुला आता तुझ्या महालात परत जावंच लागेल. आता येईल खरी मजा. या ना.
हॅलो, फूड पॉइझनिंग झालंय, मी औषध लिहून देतो, ते द्या.
ह्या फ्लॅटच्या किल्ल्यात कसं आहे ना, तुम्ही दोघे इथे असे राहताय, मलाही ते पटत नाहीये, म्हणून असं वाटतंय की तुम्ही दोघे इथे जाऊन राहा.
shiva, चल, हे जे काही सगळं प्रकरण आहे त्याचा एकदा सोक्षमोक्ष लावला पाहिजे.
माझी जी अवस्था आहे ना, ते मी स्वतःवर ओढून घेतली असं समजा. माझा चॉईस आहे तो, माझे निर्णय घेऊ द्या प्लीज. आई, हे घे किल्ली.
पण आशू आणि शिवामधील हे नातं असंच फुलणार की त्यांच्या नात्याला कोणाची दृष्ट लागणार हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. मालिकेत येणाऱ्या या नव्या ट्विस्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.